व्यासपीठावर उपस्थित माझे मित्र आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माझे सहकारी आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी आपले खासदार जी प्रतापराव चिखलीकर आणि माननीय अशोकरावांनी ज्या सर्व माननीय लोकांची नावं घेतली आहेत ती सर्व सन्माननी अतिथीगण आणि उपस्थित माझ्या बांधवांना आणि बहिणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्यांचा विकास झाला पाहिजे आपल्या मुलाला सर्व मुलाला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे त्याला रोजगार मिळाला पाहिजे गावात पाहायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी असलं पाहिजे शेतकऱ्याच्या मालाला चांगली किंमत मिळाली पाहिजे गावात जायला चांगला रस्ता असला पाहिजे चोवीस तास विजेची व्यवस्था असली पाहिजे याच अपेक्षा आपल्या सगळ्या मतदारांच्या असतात एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आतापर्यंत आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आलो आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने गरिबी हटावचा नारा दिला होता वीस कलमे पाच कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या होत्या पण गरीब माणसाची गरिबी हटली नाही गरीब अजून गरीब होत गेला गरिबीचा जर संबंध असेल सरकारच्या आर्थिक धोरणाशी आहे यावेळी महात्मा गांधी म्हणायचे की आपला देश गावात राहतो त्यावेळी सत्तेचाळीस साली स्वातंत्र्याच्या पूर्वी आपली पंच्याऐंशी टक्के जनता ही गावात राहत होती आज पंचवीस ते तीस टक्के लोक गाव सोडून शहराकडे का गेले खुशीने गेली की मजबुरीने गेली ही गावातून लोक जी गाव सोडून गेली ती मजबुरीतून गेली गावात जायला चांगले रस्ते नाही गावात पाहायला चांगली शाळा नाही प्यायला पाणी नाही गावात शिक्षणाकरता चांगली सोय शाळा नाही आणि तरुण मुलाच्या हाताला रोजगार नाही म्हणून निराशा कोटी लोक गाव सोडून शहराकडे गेली जर मोदीजींच्या नेतृत्वाखाली सगळ्यात महत्वाचा निर्णय जर काही झाला असेल आमच्या सरकारमध्ये तर आम्ही गाव समृद्ध संपन्न करण्याचा निर्णय घेतला गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण याचा निर्णय घेतला कापूस ज्वारी मका तूर गहू तांदूळ लावून काही देशाच्या शेतकऱ्याची प्रगती होऊ शकत नाही शेतकरी अन्नदाता आहे पण अन्न पिकवून पिकवून त्यांनी जनतेची सोय केली पण हा बळीराजा मात्र सुखी समृद्ध संपन्न झाला नाही खताच्या किमती वाढल्या औषधाच्या किमती वाढल्या कापडाच्या किमती वाढल्या गहू स्वस्त होता ब्रेड बिस्किट महाग होते संत्रा मोसंबी स्वस्त होते ज्यूस महाग होता आणि म्हणून आमच्या सरकारने आम्ही दोन हजार चार, दो चार पासून एकांगी लढत होतो त्यावेळी काँग्रेस सरकारला वारंवार सांगत होतो की या देशामध्ये सोळा लाख कोटी रुपयाचं फॉसिल फ्युएल म्हणजे पेट्रोल डिझेल इम्पोर्ट होत हे इम्पोर्ट करण्याच्या ऐवजी आपल्या शेतकऱ्याला आपण अन्नदात्याच्या ऐवजी ऊर्जादाता बनवू शेतकरी वीज तयार करेल आणि शेतकरी पेट्रोल डिझेलचा पर्याय देईल मला सांगताना आनंद होतोय की आमच्या सरकारने इथेनॉलचं इंधन आणलं उसाच्या मळीपासून उसाच्या रसापासून बांबूपासून मक्यापासून आणि सडलेल्या अन्नधान्यापासून तुटलेल्या तांदळाच्या कळापासून आता इथेनॉल तयार होत आहे आणि मला आनंद आहे की मी आणि बावनकुळे साहेब आज सकाळी जेव्हा विमानामध्ये आलो माझ्या घरून तेव्हा मी टोयटो कंपनीच्या इनोवा गाडीमध्ये बसलो होतो आणि ती गाडी शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉल वर चालत होते पेट्रोलची गरज नाही आहे पेट्रोलचा भाव आहे एकशे वीस रुपये लिटर इथेनॉलचा भाव आहे सात रुपये लिटर आणि ही गाडी साठ टक्के वीज तयार करते आणि चाळीस टक्के इथेनॉल वर चालते जर पेट्रोलच्या अव्हरेज वर तुलना केली तर केवळ पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो पंचवीस रुपये लिटर ज्याचा विश्वास नसेल त्यांनी माझ्याकडे नागपूरला यावा गाडीचा चक्कर मारावा शेतकऱ्याच्या इंधनावर शंभर टक्के चालणारी गाडी आज अस्तित्वात आमच्या सरकारने एवढं काय तर बजाज कंपनीने टीव्हीएस कंपनीने हिरो कंपनीने आपली टू व्हीलर आणि थ्री व्हीलर देखील शंभर टक्के इथेनॉल वर चालणारी बाजारात आणली आहे आता आचारसंहिता संपल्यानंतर इंडियन ऑइल इथेनॉल चे तीनशे पंप देशात टाकणार आहे आणि या देंगलुर मधले तरुण मुलं आपली बाईक स्कूटर लोक आपली कार मारुती सुझुकीची कार टोयाटोची कार ही शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉल वर चालेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो मध्ये वीस टक्के इथेनॉल आणि या सोळा लाख कोटी रुपयापैकी ज्या आयात होऊन आला पेट्रोल डिझेल त्यातले पाच लाख कोटी रुपये कोणाचा खिशात जाणार जर हे आयात वाचली तर हे पाच लाख कोटी रुपये माझ्या समोर बसलेल्या शेतकऱ्याच्या घरात जाणार आहे त्याला पैसा मिळणार आहे आणि तो सुखी समृद्ध संपन्न होणार ला। एवढच नाही तर मी अध्यक्ष आहे असोसिएशनचा पराट्या तुराट्या तनस याच्यापासून तीनशे प्लांट बायो सीएनजी आणि बायो एलएनजी तयार करणारे देशात सुरू होत आहेत त्यातले छत्तीस प्लॅन्ट सुरू झालेले आहे सीएनजी मी स्वतः माझ्या भागामध्ये अशोकराव जसा साखर कारखाना चालवतात तसे मी तीन साखर कारखाने चालवतो आमच्या इथल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातल्या जवळ देवाला कारखान्यात मी प्रकल्प टाकलेला आहे की बघास म्हणजे उसाचं चिपाळ आणि तनास याच्यापासून पासून आम्ही बायो सीएनजी आणि बायो एल एन जी तयार होणारा आणि त्याच्यावर ट्रक बसेस आणि गाड्या चालणारा पुढच्या महिन्यात त्या प्रकल्पाचं उद्घाटन आहे छत्तीस प्रकल्प सुरू झाले मी नागपूरमध्ये एल एन जी वर चालणारा स्टेशन टाकला सीएनजी वर टाकणारे पंप टाकलेले आहेत कारण शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायोमास पासून आपल्याला बायो सीएनजी आप बायो, बायो एल एन जी तयार झाला तर गावातल्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळणार आहे आणि शेतकरी सतत संपन्न होणार आहे माझ्या बांधवांना बहिणींना आज अनेक कारखान्यामध्ये वीज तयार होत्या चिपाळा पासून आता एवढाच नाही कसाकरखान्या मधल्या वेस्ट पासून बायोडिग्रेडेबल प्लास्टिक तयार होणार आहे ही जी पाण्याची बॉटल आहे ती तुम्ही फेकली की तीन दिवसात त्याची माती होईल असं बायो प्लास्टिक आता शेतकरी तयार करणार आहे तुम्हाला माहिती आहे की मी फोकणा पत्रकार जे मेरा भाषण ठीक से कर करलो और डंके की चोट पर बता रहा हूं, यह आपको देखने के लिए मिलेगा, इसका विश्वास देतो केवळ हवाई केवळ आपला गाड्या नाही चालल्या मी स्वतः प्रयोग केला स्पाइस च विमान देहराडून वरून दिल्लीला आणलं शंभर टक्के शेतकऱ्याने तयार केलेल्या हवाई इंधनातून ते विमान आणलं टाटा कंपनीचं हे रशियाचं विमान शेतकऱ्याने तयार केलेल्या इंधनावर आलं आणि आता डावोस मध्ये चर्चा झाली आहे निर्णय झालेला आहे की पेट्रोलियम हवाई इंधनामध्ये पाच टक्के कमीत कमी शेतकऱ्यांनी तयार केलेलं बायो एविएशन फ्युएल सस्टेनेबल हवाई इंधन टाकलं पाहिजे असा निर्णय झालेला आहे मी ठरवलेला की नागपूरला नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट होणार आणि मी माझ्या भागामध्ये हवाई इंधन तयार करण्याकरता अनेक लोकांना तयार केलेला आहे आणि पेट्रोलियम हवाई इंधनापेक्षा दोन रुपये लिटर स्वस्त हवाई इंधन मिळेल आणि ते जर मिळालं सगळे सगळी नागपूर मध्ये विमानात इंधन करता येतील आणि विदर्भातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं कल्याण होईल ही नीती आम्ही आखली आहे हे अशक्य नाही आहे कठीण आहे पण अशक्य नाही आहे दोन हजार चार साली मी जेव्हा म्हणत होतो की इथेनॉल आपण पेट्रोलमध्ये टाकू तेव्हा कोणी विश्वास ठेवत नाही अटल बिहारी वाजपेयींनी राम नाईकांच्या बरोबर मला ब्राझील मध्ये पाठवलं मी ब्राझीलमध्ये बघितल्यावर फोटो काढले पेट्रोल पंपाचे फोटो काढले आणि देशातल्या शेतकऱ्यांना सांगितलं हे होऊ शकतं शेतकरी काळ अन्नदाता नाही शेतकरी हा ऊर्जादाता झाला शेतकरी आता पंजाब आणि हरियाणामध्ये मी स्वतः प्रयोग केला आज पंचवीस ठिकाणी प्रोजेक्ट सुरू झाले परळी जी जाळल्यामुळे दिल्लीत प्रदूषण होत त्या परळीपासून राईस्ट्र पासून पराट्या तुराट्या ज्वारीचे बाजरीचे फळ सोयाबीनचा पासून बायो बायोविटोमिन म्हणजे डांबर तयार झालं आणि ते सगळे डांबर मी येण्याच्या तर्फे विकत घ्यायला तयार आहे कारण शेतकरी आता डांबर दाता म्हणजे विटोमिन दाता झाला मी तुम्हाला का सांगतो कारण गहू तांदूळ ज्वारी आणि कापूस लावून शेतकऱ्याची गरिबी दूर होऊ शकत नाही शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी नेहमी सांगत होते मी पण त्यांच्या विचाराचा समर्थक आहे ते सांगत होते की आता गहू तांदूळ ज्वारी मका कापूसचे भाव ठरवण हे देशातल्या सरकारच्या हातात नाही आहे सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतो माकाचा भाव अमेरिका ठरवतो साखरेचा भाव ब्राझील ठरवतो आपण ग्लोबल इकॉनॉमी मध्ये आहोत कोणी कितीही सांगितलं तरी डिमांड अँड सप्लाय याच्या आधारावर भाव ठरत असतात आज आपल्या देशामध्ये दीड लाख कोटी रुपयाचा खाद्य तेल आपण आयात करतोय जवस सरसू कापसातून निघणारी सरकी राईस ब्रँड तेल सोयाबीन तेल याचं उत्पादन देशात वाढवण्याची गरज आहे केवळ आपण गावामध्ये जोपर्यंत उद्योग नेणार नाहीत कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळणार नाही मला सांगताना आनंद होता आपल्या विदर्भाचा मराठवाड्याचा कापूस हा बंगलादेशला निर्यात होतो आपली सूत गिरणी त्याचा सूत आपल्या कापसाचा जिनिंग प्रेसिंग झालेल्या कापसाच्या गाठी या मध्ये जातात पण सध्या पद्धती अशी आहे हे सगळं जेएनपिटीला जात जे वरून ते कोलंबोला जात आणि कोलंबो वरून मग ते चितगाव मध्ये पण आता वर्धेला सिंधीजवळ आपण ड्रायपोर्ट उघडला संभाजीनगर मध्ये जालन्याला आपण ड्रायपोर्ट उघडलेला आहे ड्रायपोर्ट आणि सॅटेलाइट पोर्ट म्हणजे मुंबईचा समुद्र जालन्यात आणला आणि वर्धा जिल्ह्यातल्या सिंधी पर्यंत आणला डायरेक्ट एक्सपोर्ट इम्पोर्ट आता जालनावरून सिंधीवरून सुरू झाल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्याचा फायदा होणार आहे नागपूरचा बांगलादेश मध्ये हो जायला लागलेला आहे आणि आता आम्ही नवीन व्यवस्था केली आहे के की वर्ध सिंधीवरून आपले कंटेनर कलकत्त्याला म्हणजे हल्दियाला जातील जालन्यावरून हल्दियाला जातील आणि हल्दियामधून दीडशे पावणेशे कंटेनर बार्ज मध्ये टाकून नदी मार्गाने बांगलादेश मध्ये जाते दीड लाख रुपये कंटेनरचा भाव होता तो सत्तर हजारावर आला त्यामुळे आता विदर्भ मराठवाड्यातला तापूस मुंबईत जायच्या ऐवजी चितगावला डायरेक्ट नागपूर मार्गाने कलकत्ता मार्गे जाणार आणि विदर्भाने मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या कापसाला जास्त भाव मिळणार सुताला जास्त भाव मिळणार आणि ग्रे क्लॉथला जास्त भाव मिळाल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्याच्या हिताकरता आमच्या सरकारने सोलर पंपाची योजना हो आणली माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की बावनकुळे साहेब ऊर्जा मंत्री असताना त्यांनी सौर ऊर्जेचं उत्तम धोरण आणलं माझ्याकडे माझ्या विहिरीवर एक ते दीड तास फक्त पंप चालायचा तीन विहिरी होत्या मी नदीन नाल्याचं खोलीकरण केलं थांबणाऱ्या पाण्याला चालायला लावा चालणाऱ्या पाण्याला थांबायला ला ला लावा ला। आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा गावातलं पाणी गावात घरातलं पाणी घरात शेतातलं पाणी शेतात आणि मला आनंद आहे की माझ्या तिन्ही विहिरीवर आता साडेसात साडेसात हास्ट पॉवरचे तीन पंप आहेत आणि आठ ते दहा तास पाणी मिळत आणि माझ्याकडे साठ एकरच सिंचन होत मी आता वरतून बघत होतो मी अशोकराव चव्हाण साहेबांना सांगितलं की मराठवाड्यामध्ये खरी समस्या कोणती असेल तर सिंचनाची आहे आपल्या भागामध्ये शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं नाही मी ज्यावेळी वॉटर रिसोर्सेसचा मंत्री होतो त्यावेळी महाराष्ट्राला सात हजार कोटी रुपये दिले मराठवाडाची धर्म होती ज्यांची कामं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आली बंद पडली होती ती सगळी धरणा आम्ही पूर्ण केली माझी आपल्याला विनंती आहे आमच्या सरकारने सिंचनाला सगळ्यात जास्त प्राथमिकता दिली आहे मला सांगताना आनंद होतोय की नांदेड जिल्ह्यामध्ये मी बारा हजार कोटी रुपये दिले एकूण दोन हजार चौदा पर्यंत राष्ट्रीय महामार्ग केवळ दोनशे बहात्तर किलोमीटर होता तो आता पाचशे पंच्याहत्तर किलोमीटर झाला आम्ही नवीन घोषित केला आणि तुमच्याकडे आता आठशे सत्तेचाळीस किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग आहे म्हणजे जुन्या काळापेक्षा आता तीन पट वाढलेला आहे रस्ते चांगले झालेले मागच्या वेळी नांदेडला चोवीस फरवरी दोन हजार तेवीस ला आलो होतो मी त्यावेळी घोषणा केली होती मुखे नांदेड सोळा किलोमीटर ते काम सुरू झालं चार कामाचं लोकार्पण तेराशे सत्तर कोटी दोनशे किलोमीटर पूर्ण केलं होतं सी आर मध्ये चार कामाची घोषणा केली होती आणि आताच प्रतापराव चिखलीकरांनी सांगितलं की उदगीर रावी बेगलूर आदमपूर फाटा सगरोळी याची लांबी अठ्याहत्तर किलोमीटर आहे या रस्त्यावर मी ऑलरेडी सातशे कोटी रुपये मंजूर केलेले आहे त्याचा काम प्रगती पथावर आहे आणि लवकरच त्याच टेंडर निघेल आणि या कामाची सुरुवात होईल चाकूर लोहा व लोहा वारंगा या चार पेर रस्त्यामध्ये ऊर्ज मन्हार मध्यम प्रकल्प तिथे खोलीकरणाचं काम केलं सुनेगाव तलाव देवगाव तलाव सेलोगा तलाव हरबल तलाव किनोरा तलाव देरला तलाव सारवाडी तीन लाख पंचवीस हजार क्युबिक मीटरच खोली माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे माऊन करता लिफ्टचं काम सुरू झालं स्काय गोप आणि लिफ्ट नांदेड झाला नांदेड रत्नागिरी तीस हजार कोटीचा ती दा रस्ता झाला अनेक विकासाची कामं झाली नांदेड ते दिगलूर मला युनिओी मिळालं की हाय रस्ता मी ताबडतोब पूर्ण करून देईन असा तुम्हाला विश्वास आहे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मतदार या मतदारसंघातून प्रतापराव चिखलीकर उभ्या त्यांना निवडून द्या या भागाचा विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे वचन देतो आणि आपला सगळ्यांचा समर्थन मिळेल असा विश्वास व्यक्त करून मी माझं भाषण संपवतो धन्यवाद नमस्कार